सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराच्या करूया ग्रंथन मैरत्न अलका एकच विचार. मी आज देवी जागर देवीचे गाणे म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. चालू हिरवा पाचुनी मडवा मांडा चौरंग पाट, साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज. साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज. धूप लावा दीप लावा लावा समय वात, रांगोळ्या तुम्ही काढा दाट कलर भरा त्यात. साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज. चालू हिरवा पाचनी बडवा मांडा चौरंग पाट, साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज. नैनी काजळ मुखी विडा कपाळी चंद्र कोर, नैनी काजळ मुखी विडा कपाळी चंद्र कोर, भांगामध्ये भरा सिंदूर शोभून दिसतो लाल. साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज. चालू हिरवा पाचुनी मडवा मांडा चौरंग पाट, साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज. हातामध्ये गोट पाटल्या गळ्यात गळसरी माळ, नाकामध्ये भरजरी नाथ पायी पैंजण चाळ. साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज. चालू हिरवा पाचुनी मांडा चौरंग पाट, साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज. कमरेला बाई कमर पट्टा कानामध्ये कुंडल, हातामध्ये चुडा हिरवा उभा तो त्रिशूळ, दंडामध्ये बाजूबंद मुख दंडामध्ये बाजूबंद वेणीला तो फुल गजरा, दंडामध्ये बाजूबंद वेणीला तो फुल गजरा. साजनी बाई शोभून दिसतो छान, साजनी बाई शोभून दिसतो छान. चालू हिरवा पाचुनी मडवा मांडा चौरंग पाट, साजनी बाई येणार कुल स्वामिनी आज.
हिरवी साडी पिवळी चोळी करा तुम्ही आहेर. हिरवी साडी पिवळी चोळी करा तुम्ही आहेर. ओटीमध्ये खण नारळ, ओटीमध्ये खण नारळ, गळ्यात घाला पुष्पहार. साजनी बाई येणार कुलस्वामिनी आज. शालू हिरवा पाचनी मडवा मांडा चौरंग पाट. साजनी बाई येणार कुलस्वामिनी आज. आरती करा नैवेद्य दाखवा वाटा तुम्ही प्रसाद. आरती करा नैवेद्य दाखवा वाटा तुम्ही प्रसाद. घालून अखंड सौभाग्य, मागुनी अखंड सौभाग्य, साष्टांग दंडवत त्यात. तुका म्हणे भक्त भोळा तुझ्या चरणावरती लोळा. साजनी बाई येणार कुलस्वामिनी आज. शालू हिरवा पाचनी मडवा मांडा चौरंग पाट. साजनी बाई येणार कुलस्वामिनी आज.